नमस्कार, या नवरीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टलला सध्या रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस सुरू आहे आणि या संदर्भात तुमच्या बऱ्याच काही समस्या, काही पहा प्रश्न असतात. त्याच्यामधीलच काही पहा महत्त्वाचे प्रश्न आपण जे सारखे सारखे पहा रिपीट होतात, तर ते एक दोन तीन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया, ज्याच्यामुळे तुमचा हा जर प्रश्न असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून पहा छोट्याशा मिळून जाईल. तर पहा, पहिला एक प्रश्न असतो की आम्हाला कमी मार्क आहेत तर आम्ही नोंदणी करावी का? तर तुम्हाला कमी जरी मार्क असतील तरी तुम्ही पण नोंदणी करा. नोंदणी केल्यामुळे काय होतं, आपण या प्रोसेसमध्ये राहतो आणि प्रोसेस नेमकी काय असते हे समजतं. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस पुढची टेट परीक्षा वगैरे होईल, पवित्र पोर्टल नोंदणी करावी लागेल, त्यावेळेस तुम्हाला हे प्रश्न पडणार नाहीत. म्हणजे तुम्ही या प्रोसेसमध्ये राहणार आणि प्रोसेस तुम्हाला समजेल. नंतर या ठिकाणी ही नोंदणी कोणाला करता येते? समजा आम्ही TET किंवा CTET pass नाही, परंतु आम्ही टेट परीक्षा दिलेली आहे, तर आम्हाला नोंदणी करता येईल का? तर बघा, टेट परीक्षा 2025, टेट 2025 ज्या ज्या उमेदवारांनी दिले आहे अशा सर्वांना, मग तुम्ही TET CTET परीक्षा पास असाल किंवा नसाल, सगळ्यांना तुम्हाला ही नोंदणी आहे ती नोंदणी करता येते. आता तुम्हाला शाळा येतील किंवा येणार नाही हा प्रश्न पुढचा राहिला, परंतु जर तुम्ही नोंदणी संदर्भात प्रश्न हा विचारताय तर या ठिकाणी याचं उत्तर आहे की तुम्हाला सगळ्यांना ही नोंदणी करता येते ज्यांनी टेट परीक्षा 25 दिली. जर तुम्ही टेट 25 दिली नसेल तर तुम्हाला नोंदणी करता येणार नाही. त्यानंतर एक दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असतो महिलांचा की समजा आम्ही पती कल्याण नावाने CTET किंवा TET परीक्षा दिली आणि आमचं माहेरची जे नाव आहे ते डॉक्युमेंटवरती आहे, तर आम्हाला काय अडचण येईल का? तर तुम्हाला कोणतीही अडचण येत नसते, अडचण येणारही नाही. तर तुम्ही काय करायचं असतं, तुम्ही आत्ता फक्त जे माहिती आहे तुमची भरा. तुम्ही माहिती भरत असताना TET आणि CTETची ज्यावेळेस तुम्ही नाव टाकाल त्यावेळेस जर तुम्हाला मिसमॅचचा प्रॉब्लेम आला तर मिसमॅचची रिक्वेस्ट तुम्ही ऑनलाईन पाठवायची आहे. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जाता येईल त्या ठिकाणी तो जिल्हा तुम्ही चूज करा आणि रिक्वेस्ट पाठवा आणि त्या ठिकाणी जाऊन तुमची जी रिक्वेस्टचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून आणा, मिसमॅचचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आणा, तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. पण कोणत्याही नावाने तुम्ही फॉर्म भरला तरीही तुम्हाला फक्त काय करायचं असतं, एक गॅजेट सर्टिफिकेट लागतं. आणि गॅजेट सर्टिफिकेट कधी लागेल, आत्ता तुम्ही काढून ठेवा, तुम्हाला ते अपलोड वगैरे कुठेही करायचं नाही. फक्त ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं त्यावेळेस तुम्हाला हे गॅजेट सर्टिफिकेट लागतं. आता तुम्हाला कोणतंही गॅजेट सर्टिफिकेट कुठेही द्यायचं नसतं किंवा अपलोडही करायचं नसतं, तुमच्याजवळ फक्त ठेवायचं ते. त्यानंतर बघा, बऱ्याच जणांचे असेही प्रश्न आहेत की सर आमचा मेन विषय कोणता, पदवीचा मेन विषय कोणता असतो? तर बघा, तुमच्याकडे तुमचं जे सर्टिफिकेट असतं म्हणजे डिग्री सर्टिफिकेट असेल तर त्याच्यावरती तुमचे जे सब्जेक्ट असतात ते पण मेन्शन केलेले असतात. काही युनिव्हर्सिटी आहेत त्याच्यामध्ये पहा तीन तीन सब्जेक्ट तुमचे मेन्शन केले असतात, तुम्ही तीनही सब्जेक्ट पण मेन सब्जेक्ट म्हणून पण टाकू शकता. नंतर बघा, या ठिकाणी काहींची जी डिग्री असते ती पास जनरल डिग्री असते. जनरल डिग्रीमध्ये असा कोणताही मेन सब्जेक्ट नसतो, त्याच्यामुळे तुम्हाला कोणता मेन सब्जेक्ट टाकायचा ते तुम्ही ठरवायचं आणि ते तीन विषय तुम्ही तिथं पण टाकू शकता, कारण जनरल डिग्रीला कोणताही मेन सब्जेक्ट नसतो. असे पहा बरेच काही प्रश्न आहेत. तुम्ही हा प्रश्न तुमचा असेल त्या ठिकाणी तुमचं हे उत्तर पण समजायचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मिसमॅचचा प्रॉब्लेम हा कोणाला येणार आहे किंवा कोणाला येऊ शकतो याबद्दल आपण सांगितलं की त्यासाठी तुम्ही काय करा, स्वतः लगेच माहिती भरा. माहिती भरत असताना जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही मिसमॅचचा प्रॉब्लेम तुम्हाला आला असं समजा, अन्यथा फॉर्म भरायच्या आधीच मिसमॅचचा प्रॉब्लेम तुम्हाला येईल का याचा विचार करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सध्या तुम्हाला कोणत्या प्रकारच्या शाळा वगैरे येत नाहीत, तर ही प्रोसेस आहे की तुम्हाला ज्यावेळेस प्रेफरन्स वगैरे जनरेट करायला सांगितलं जाईल तर त्याच्या आधीची, कारण प्रेफरन्स जनरेट होण्यासाठी तुमचं हे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नसेल, आलं नसेल किंवा तुम्ही ते काढलं नसेल, तर मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये पण सांगितलं की तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नसेल, म्हणजे या घडीला नसेल, तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडे जे पासिंग सर्टिफिकेट असतं आणि जे तुमचं मार्कशीट आहे ते तुम्ही दोन्ही अपलोड करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सीटेट सर्टिफिकेटविषयी बऱ्याच जणांच्या अडचणी आहेत, समस्या आहेत की आमचं डिजी लॉकरवर पण सर्टिफिकेट निघत नाही नावात म्हणजे मिसमॅच असल्यामुळे. तर बघा, त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही ते सर्टिफिकेट काढू शकता. जर तुम्हाला लगेच नाही मिळालं तर तुम्ही तुमच्याकडे जे मार्कशीट आहे तर ते अपलोड केलं तरी चालून म्हणजे ते चालू शकतं, चालेल, पण नंतर तुम्हाला ते डिग्री तुमचं जे काही डिजी लॉकरचं सर्टिफिकेट आहे ते काढून घ्यायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या सगळ्या गोष्टी लागतील, ओरिजिनल लागतील. मग सगळे तुमच्याकडे ते नसतील तर तुम्ही काढायचा प्रयत्न करा. 29 तारखेपर्यंत ही मुदत असणार आहे, 29 तारखेपर्यंत तुम्ही काढायचा प्रयत्न करा. जर नाहीच निघालं तर शेवटी तुम्ही मग ते जे मार्कशीट असेल ते अपलोड करा. म्हणजे तुम्ही काय करतात आपण की या ठिकाणी फक्त मार्कशीट अपलोड करून आपण मोकळं होऊ असं नाही, तर ते काढायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला निघालं 29 तारखेपर्यंत तर ते अपलोड करा. शेवटच्या क्षणी जर तुमच्याकडे नसेलच, नाहीच निघालं, तर मग तुमच्याकडे जे मार्कशीट वगैरे असेल तर ते तुम्ही अपलोड करू शकता. तर बघा, अशा प्रकारे बऱ्याच काही समस्या आहेत जे कॉमन प्रश्न या ठिकाणी तुम्ही विचारता, तर त्याबद्दलची जे काही प्रश्नांचं डिस्कशन आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजूनही असे काही प्रश्न असतील तुमचे कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच प्रकारचे आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवून टाकणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला एकदम कमी वेळेमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. थांबूया आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल पर सबस्क्राईब करा.